गुरुदेव म्हणतात, अरे ज्याचा आधार तुटला, परमेश्वरावरून ज्याचा विश्वास उडाला, त्यांनी एक वेळ आदमापूरला जावं. कारण माझ्या बाळूमामानं एका भक्ताला व्यंकटगिरीचं महाराजांचं दर्शन दिलं. अनेक भक्त व्यंकटगिरीला चालले होते. एक भक्त म्हणतो, मामा मला पण व्यंकटगिरीला जायचंय, खूप इच्छा आहे, पण माझ्याकडे पैक नाहीत मामा, पण मला व्यंकटगिरीला जायचंय मामा. मामा म्हणतात, अरे लेका, मग व्यंकटगिरीला जायची काय गरज आहे तुला? इथंच व्यंकटेश्वर महाराजांचं दर्शन होईल की रे. डोळं बंद कर म्हटले आणि मामांनी त्याला व्यंकटगिरी महाराजांचं दर्शन त्या भक्ताला घडवून आणलं. तो रडू लागला आणि म्हणाला, मामा तुम्ही साधेसुधे नाहीत, साक्षात परमेश्वर आहात, देवाचे देव आहात, जगाचे मालक आहात, आमच्या सगळ्यांचे तुम्ही धनी आहात मामा. कुठल्या जन्माचं पुण्य माझं, आज हा दिवस आम्हाला बघायला मिळाला. मामा म्हणतात, अरे ज्याचा आधार तुटला, परमेश्वरावरनं विश्वास उडाला, त्यानं एक वेळ आदमापूरला जावं, आंबील आणि कण्या खाऊन घ्यावं. धन्य आहे मामा तुम्ही आणि धन्य तुमची भक्ती. बोला श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या नावाने चांग भलं. बोला जय बाळूमामा.